नमस्कार मंडळी, Kokanchi mansa YouTube चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे ना आमच्या वाडीचा 3 वर्षाचा गोंधळ आहे आणि या गोंधळाची ना तयारी चालली. तर काल वाडीत पूजा झाली आणि सगळेजण जागरणाचे, आता 2-3 दिवस सतत जागरणच आहे. तर सगळेजण आता सकाळ सकाळचं उठून आहे ना इकडे ज्या ठिकाणी गोंधळ घालायचा त्या ठिकाणी आलेत आणि सगळी तयारी चालू आहे. तर सगळेजण भांडी वगैरे जेवणासाठी जी भांडी लागतात ती आणायची तयारी सुरू झाली. तर आम्ही आहे ना भांडी आणायला आलो आहे. आणि हे बघा इकडे आहे ना दाखवतो होता प्रणव आणि रुपेश. हे बघा केवढे मोठे मोठे टोप घेऊन चालले. हे बघा, हे बघा हा प्रणीत इकडे आहे ना काल पूजेला लावलेले लाइटिंग सोडायला आलाय. हे बघा DJ प्रणीत. हे बघा, आणि इकडे आहे ना अक्षय आला एवढे मोठे मोठे टोप घेऊन. आणि हे बघा मोठी भांडी आहेत. हा चला, तर चला आता ही भांडी घेऊन आहे ना आपल्याला जायचं आहे. तर मंडळी हे बघा, हे आहे ना आमच्या वाडीतील गावकऱ्यांचं घर आहे आणि त्या ठिकाणी वाडीचा गोंधळ असणार आज. आणि इकडे पाठी आहे ना काम चालू आहे, पुढे मंडपात आहे ना कपडा बांधायचं काम चालू आहे आणि बाकी सगळेजण जिकडे तिकडे कामाला गेलेत. हे बघ गावाकडे आहे ना कोणताही कार्यक्रम असला ना अंगणामध्ये सारवण केलं जातं. हे बघा संपूर्ण सेनाने अंगण सारवले. हे बघा, आणि इकडे बघा मस्तपैकी गरम गरम नाश्ता आहे आणि स्पेशल असे आहेत ना नाश्त्याला kande pohe आहेत. हे बघा, हे बघा. चला आता मस्त आपल्याला गरम गरम नाश्ता करायचा आहे, kande pohe. हे बघा, चला चुलीवरचे kande pohe, चला खायला चला kande pohe घ्या रे, kande pohe घ्या, kande pohe. हे बघा सगळेजण आता काम करून दमलेत आणि इथे बसलेत आणि गरम गरम असा नाश्ता करतायत. kande pohe, kande pohe आले स्पेशल असे. हे बघा, हे बघा स्पेशल असे kande pohe बघा मस्त, आणि खोबरे टाकून आहेत. गोंधळाच्या दिवशी लहान मुलींना सुवासिनी म्हणून पूजलं जातं. तर ह्या बघा कोण कोण आहे, हे बघा श्रुती आहे आणि ही आहे बाय नाव का तुझं? स्वरा. आणि ही आहे बाय नाव का तुझं? लावण्या. आणि ही आहे आमची आरू आणि अनु. अनु काय तिकडे ती बघा तिकडे पाठीमागे आहे. आता थोड्या टायमात आहे ना सुवासिनी पूजायचे आहेत. त्या कशा सुवासिनी पूजतात आमच्याकडे ते सुद्धा आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. हे बघा, हे बघा इकडे आता ना सुवासिनी पूजायचा कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि या बघा या सुवासिनी इकडे बसल्यात. हा बघा, आता आपल्याला सुवासिनी पूजायचे आहेत. हे बघा, आणि इकडे सगळी तयारी केली. बघा गोंधळी मंडळी आता आपल्या घरी पोचलेत. हे बघा, आणि आता सुरुवात होणार आहे. जे काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला आता सुरुवात होईल थोड्या टायमात. अरे बघा, गोंधळासाठी लागणारे काकडे आहेत, ते काकडे आता बनवण्याचं काम चाललंय. हे बघा, ड्युटीसाठी हे बघा असे काकडे बनवतात. आणि इकडे आहे ना, हे बघा असे एवढे काकडे बनवून ठेवलेत. तर आता अजून बनवायचे आहेत. बघा, काकडे बनवायचं काम चालू झालंय. आता थोड्या टायमातच अजून बाकी काम आहेत आणि ती चालू होणार आहेत. अजून काय बनवायचं आपल्याला? अजून ड्युटी बनवायची. हे बघा, अजून ड्युटी बनवायची. त्यानंतर मग गोंधळाच्या पुढच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर चला, हे आता आपण बघूया काकडा कसा बनवला जातो. हे बघा, बघा अशा पद्धतीने काकडा बनवला जातो. हे बघा, तर मंडळी, आई भवानीचा मांड भरून झालाय आणि आरतीसुद्धा करून झाले. तर आपल्याला आता थोड्या टायमात आपल्या गावातील जी गावकरी मंडळी आहे त्यांच्याकडे गोंधळी मंडळी आणि वाडीतील मंडळी मिळून जोगवा मागण्यासाठी जायचं आहे. तर चला, आता आपण चाललो आई भवानीचा जोगवा मागण्यासाठी गावकरी मंडळींकडे चाललोय. हे बघा, तर चला, हे बघा, तुला भैरीचा जोगवा जोगव्या निघाली आंबा, जोगव्या निघाली, जोगव्या निघाली आंबा, जोगव्या निघाली, जोगव्या निघाली आंबा, जोगव्या निघाली, जोगव्या निघाली आंबा, जोगव्या निघाली. तर मंडळी हे बघा, इकडे बघा काय गडबड चालू आहे. कारण रात्री आहे ना गोंधळाला स्पेशल असे मटण आणि वडे आहेत. इकडे आहे ना मटण कापायचं काम चालू आहे. आणि हे बघा सगळेजण इकडे मटण कापतायत आणि इकडे आहे ना जेवण बनवायचं काम चालू आहे. आणि हे बघा, हे आमचे डोंगरे भाऊ आहेत आणि त्यांच्या मिसेस बघा जेवणाचं काम करतात. आणि इकडे बघा डाळ उकडवत आहेत, डाळ उकडायला ठेवले आणि गरम गरम भात बनतोय हा बघा. आणि इकडे पाठीमागे आमच्या वाडीतील महिला मंडळ काम करतायत. तर काय काय करतायत बघूया. तर या बघा इकडे सगळी कामं चालू आहेत पाठीमागे. आणि आता वड्याची तयारी चालली. वड्याची तयारी म्हणजे आताशी कढई ठेवले. हे बघा, हे बघा, हे वड्याचं पीठ आहे. अजून वडे काय बनले नाहीत.
तेल नाही आमच्याकडे आता.
आणि इकडे आताशी कढई ठेवले चुलीवर आणि बाकी सगळ्यांचे कामं चालू आहेत इकडे. आणि इकडे काय आहे, हा बघा मसाला आहे, एवढा मसाला आहे मटणासाठी. मंडळी आता आम्ही आलोय ऊस तोडायला. म्हणजे रात्री गोंधळ आहे ना, गोंधळासाठी ऊस लागणार आहे आणि तो ऊस तोडायला आम्ही आलोय. तर हे बघा दाखवतो तुम्हाला. इकडे ऊसाचं आहे ना बेट आहे, ऊसाची झाडं आहेत. हा बघा ऊसाची कांडी आहे ती बघा. आणि आता त्यात तोडतोय.
हा इकडला इकडला तो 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 आहे हाताचा.
हा ना, हा बघा मंग्यात आहे आणि आता ऊस तोडतोय.
हा हा
तो ऊसाची 5 कांडी आपल्याला तोडून घेऊन जायचं आहे.
तिकडली बघ.
बघा चला, आता ऊस तोडून झालाय. आता ऊस घेऊन आपल्याला जायचं आहे गोंधळाच्या ठिकाणी. हे बघा बघा, इथं वडे बनवायचं काम चालू झालंय. आणि आता हे बघा, सगळेजण माझी वाटच बघत होते. हे बघा, हा हे बघा, इकडे वडे बनवत आहेत स्पेशल असे. आज मटण आणि वडे असणार आहे गोंधळासाठी. पूर्ण गावातून जोगवा घेऊन आता वाडीतील मंडळी आणि गोंधळी मंडळी सगळे आपल्या गोंधळाच्या ठिकाणी आलेत. हे बघा, हे बघा, सगळे आलेत. आणि संध्याकाळचे बरोबर 6 वाजलेत आणि 6 वाजता आहे ना पावसाने पूर्ण काळोख केलं. हे बघा, पावसाचं वातावरण झालंय आणि पूर्ण या साईडला कार्पेट टाकलेलं आहे, ते पावसाने आता काढायला लावलंय. हे बघा, आपला राजा भाऊ, पाऊस आला ना. हे बघा, पावसाचं वातावरण झालंय आणि पाऊस पडायला सुरुवात झाली थोडी थोडी. तर मंडळी, पाऊस आहे ना मगाशी छोटा छोटा पडत होता. हा बघा, आता आहे ना मोठा पाऊस यायला लागलाय. हे बघा, आणि इकडे बघा आकाशामध्ये सुंदर असा कलर आलाय बघा, लाल कलर. आकाश खूप सुंदर दिसतंय बघा. हे बघा, आणि आता थोड्या टायमातच असं वाटतंय की मोठा पाऊस येणार आहे.
सगळे सोयरे मित्रमंडळी घाणेकर भावकी यांचा ज्योतिपटेल हुकूम आहे.
या
ए माझ्यावर नको.
टी पेचून काकडे नाचवण्याचा कार्यक्रम पार पडलाय. खूप मजा आली, सगळेजण खूप एन्जॉय करत होते, मस्तपैकी नाचत होते. तर आता आहे ना ड्युटीवर तेल वाढण्याचं काम चालू आहे. सगळेजण ड्युटीवर तेल वाढत आहेत आणि थोड्या टायमातच जेवणाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर मग गोंधळ सांगितलं जाणार आहे. इकडे बघा, हे बघा, लहान मुलं आहे ना खूप एन्जॉय करतायत, मजा करतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, पोरांच्या ना खूप मजा चालली एकदम. सिद्धू काय पत्रावळ्या घेतल्यात. आता जेवणाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते आणि हे बघा इकडे ना आमच्या वाडीतील सगळे तरुण मंडळी आहे ना इकडे जेवणाचे जे पदार्थ आहेत ते घेऊन आता चाललेत. आणि इकडे पाहुणे मंडळींना आपल्याला जेवण वाढायचं आहे. अक्षय काय घेतलंय? डाळ घेतले. अक्षयने डाळ घेतले. आणि इकडे संतोष काका, संतोष काका काय घेतलं? डाळ घेतले. संतोष काकाने पण डाळ घेतले. आणि इकडे आपला पंकज आहे, पंकजान भात घेतला नाही. आणि प्रणव काय घेतलाय? प्रणव काय घेतलाय? प्रणव काय वडे घेतला नाही. आणि दीपकने पण भात घेतला नाही. हे बघा इकडे सगळेजण चालले. प्रशांत काय घेतलंय? प्रशांत पळ्या घेऊन चाललाय. आणि इकडे प्रमोदाकडे मटण आहे आणि पाण्याचे ग्लास आहेत. तर विपुल काय घेतलंयस? काय घेतलंयस?
मटन बकरा.
हे बघा बकऱ्याचं मटण आहे. हे बघा बकऱ्याचं मटण आहे. आणि सगळे हे बघा लहान लहान मंडळी आता पाणी वाढायचं काम करणार आहेत. पाणी पाणी मंगेदा काय घेतलंय? मंगेदा चिकन वर आहे. हे रुपया काय घेतलंयस? कांदा, कांदा. हे योगेश काय घेतलंय? लिंबू. हे बघा, चला चला. आणि भाऊ काका बघा हे पुढची तयारी करून ठेवतायत. जेवण झाल्यानंतर कचरा काढायची तयारी भाऊ काका करून ठेवतात. हे बघा जेवणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि इकडे ना सर्व पाहुणे मंडळी जेवायला बसलेत. हे बघा. आणि पाऊस आलेला, नशीब पाऊस गायब झालाय, नाही तर जेवणाचे खूप मोठे वांदे झाले असते. इकडे बघा. तर चला.
माण्यामध्ये ती निर्माण झाली.
होय.
शनिदेव अवदसा लक्ष्मी सखी ती बरोबर निर्माण झाली मान्यवात.
हा. होय होय होय.
शनिदेव म्हणतो मी मोठा, लक्ष्मी म्हणते मी मोठी, अवदसा म्हणते मी मोठी.
हा. होय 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 होय.
वाटलं नाही, पटलं नाही, काय नाही.
हा.
तिथे शनिदेव काय मला लक्ष्मी आली आणि म्हणजे अवदसा आहे सकाळी उठायचं उद्या आपण न्याय मिळाला पाहिजे आपल्याला.
हो हो. हा. न्याय.
ह्यात मोठा कोण हे ठरलं पाहिजे.
हा. त्यामधलं तीन भावंडापैकी लहान कोण आणि मोठं कोण ह्याच्यामधलं आपल्याला न्याय मिळाला पाहिजे.
होय होय. दादा म्हणायचा कोणाला, बाई म्हणायची कोणाला, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय मिळणार नाही.
होय होय होय. हा.